हा जो ओपनिंग स्टॉक भरला तर तुमच्या ह्याच्याप्रमाणे ओके आहे भरला.
हो हो. हो.
हा ओके आहे ना तुम्हाला पाहिजे तेवढा?
हो, हा बरोबर आहे. आता तुम्ही तो जर सेलमध्ये I B मारलात ना क्वार्टर, तर तिथे सातशे साठ दिसत आहे, पण अवेलेबल स्टॉक हजार क्वार्टरचा दिसतो.
हा, एक सेकंद थांबा. स्टॉक रिपोर्टमध्ये इथे चेक करायचं स्टॉक, इथे आधीच स्टॉक चेक करूया ना.
हा.
इथे किती दिसतोय सांगा, इथे बरोबर आहे.
नाही, I B तुम्हाला सांगतो लॅग लिस्ट.
दोन हा हा I B हजार दिसतोय. होय,
हा, बाकीचं बरोबर दिसतंय. एक मिनिट चेक करतो. सातशे नव्वद तीनशे पंच्याण्णव I B.
I B तुमचा क I B I B किती कितीचा होता तो?
सातशे साठ, सातशे साठ आणि नाईन्टी पाचशे वीस.
हे परचेसची एंट्री दिसते ना हो दोनशे चाळीसची.
परचेस.
हे का, हे बघा सातशे साठ रुपये, सातशे साठ तुमचं ओपनिंग आणि इन क्वांटिटी चा दोनशे चाळीसची पण एक एंट्री मारलेली दिसते.
हा.
एक मिनिट, इथे दिसणार का? हे बघा इथे मारली आहे बावीस चारला.
अच्छा.
हा, त्यामुळे चुकलंय ना, बरोबर आहे. परचेस मध्ये आलात ना तुम्ही, इथे तुम्ही टाकलात चौथ्या महिन्यात.
हा.
हे बघा, हे इथे तुम्ही टीपी ऍड केलात एक, हे काय हा स्टॉक दिसतोय तुम्हाला जास्त तो, हे आता डिलीट करून टाकतो.
हा. हा. हा, डिलीट करून टाका.
ओके, तेच म्हटलं चुकणार कसं काय, त्यामुळे तिथे तिथे तुम्हाला दिसत होतं स्टॉकमध्ये. आता तुम्ही इथे येऊन बघितलात ना स्टॉक रिपोर्ट, ओके. आता बघा आला तुमचा तेवढा ओपनिंग होता तेवढाच क्लोजिंग आला बघा. आता
हा.
ओपनिंग इथे बघा, इथे जेवढा तुमचं ओपनिंग आहे ना इथे तर परचेस परचेस क्वांटिटी झिरो झाली बघा, सेल क्वांटिटी पण झिरो, त्यामुळे तेवढा तुमचा क्लोजिंग आला.
हा. हो. हा.
ओके, बरोबर समजलं ना?
हा. हा.
ती एक एंट्री तुमची तशीच होती, परचेस आता कधी ऍड केलात का माहित नाही, एप्रिलच्या महिन्यात, त्यामुळे ती टीपीचं त्या अगेन्स्ट तो स्टॉक होता तुमचा.
हा.
आता हे क्लोज करा सांगतो, ही विंडो क्लोज करा. आता बरोबर आहे ना? एक मिनिट थांबा. हा बरोबर आहे ना, तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक
हो, बरोबर आहे.
सहाशे त्रेपन्न, चारशे साठ, सातशे साठ, हा हाच आहे ना? ओके, बस आता सेल बिल मारा,
होय होय. हा.
क्लोज करा, ही विंडो क्लोज करा ना अगोदर. हा या आता सेलला, बरोबर, बस एंटर एंटर मारत आहे पुढे.
ठीक आहे.
ओके, ऍक्च्युली हॅलो, तुम्ही डायरेक्ट तिथे क्लिक करून जाऊ नका, इथे तो बिल नंबर जनरेटर नाही झाला बघ, इथे कॅशमध्ये घेऊन एंटर एंटर मारत आहे पुढे.
हा. अच्छा.
हा तर हा तो बघा इनवाइस नंबर जनरेट व्हायला पाहिजे ना,
हा हा.
बरोबर.
हा.
ओके,
आता दिसतंय किती क्वार्टर?
ऑक्टोबर तेवीस. क्वार्टर अठ्ठावीस. I B quarter अठरा.
A B quarter.
अठरा. I D एकवीस. वायकर नाईन्टी पाच. पंधरा नाईन्टी नऊ. I B ninety आठ. वॅट नाईन्टी आठ.
हम्म. आता हा म- केलं मी, आता सेव्ह करायचं ना?
हां हां बरोबर, सेव्ह करायचं. येस, ओके करा. ओके, प्रिंटला का नो म्हणा, प्रिंट नकोच आहे आपल्याला. ओके, क्लोज करा. आणि तुमचा आता स्टॉक रिपोर्टमध्ये जाऊन स्टॉक चेक करायचं. तुम्ही आयटम मास्टरला चेक केलं तर तुम्हाला ओपनिंग स्टॉकच दिसणार. हा हां तुम्ही हो स्टॉक रिपोर्ट बरं.
अच्छा, हां, स्टॉक रिपोर्टला जायचं.
आणि ओके बटनला क्लिक करा. ओके, आणि ते प्रिंट बटनला क्लिक करा. इथे पण दिसणार, मोठं पाहिजे तर प्रिंट बटनला क्लिक करा, का तुम्हाला असं एक पेजवर दिसणार.
हां, हे सेल क्वांटिटी.
येस, पहिल्या कॉलमला तुमचा ओपनिंग स्टॉक आपण भरला, तो परचेस असेल तर इन मध्ये दिसणार इथे परचेस क्वांटिटी मध्ये.
हां हां.
नंतर सेल वाला हा आपण जेवढा आता तुम्ही एंट्री मारलात बघा, हा सगळा आउट झाला, एवढा लेस झाला आणि एवढा लेस करून तुमचा एवढा राहिला बघा तुमच्या ह्याच्याप्रमाणे.
हां. हां. हां हां हां.
बरोबर राहिला का चेक करा, कोणता चुकलाय का कोणत्या प्रोडक्टचा.
हां हां, नाही, आता बरोबर दिसतंय.
आता बरोबर दिसतोय ना?
हां हां, म्हणजे तिकडे परचेस ऑर्डर तुम्ही तसं.
हा, परचेस एक ऍड केलेली होती ना, ती तिचं तिचा पण इन झालेला स्टॉक, त्यामुळे तो टोटल हजार दिसत होता तुम्हाला.
हां. अच्छा, हां हां हां.
हो
तर आता बरोबर आहे, प्रॉब्लेम नाही.
हो, बाकी तुम्ही बरोबर करत होता, पण तुमच्या लक्षात आलं नाही, तुम्ही परचेस ऍड करून ठेवलात त्याचा स्टॉक वाढ. इथे जरी बघितलं असतात ना, इथे तुम्हाला दाखवतच होता परचेस क्वांटिटी मध्ये तो स्टॉक.
हां.
ते बघितल्यावरच माझ्या लक्षात आलं की अरे परचेस मध्ये स्टॉक भरलेला आहे.
हां. हां, अच्छा, हां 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 हां, चालेल चालेल.
हो
बाकी काही येतं आहे आता, काही बाकी काही प्रॉब्लेम नाही.
ओके, चालेल चालेल, काय असेल तर फोन करा. आणि आता तुमचं परफेक्ट झालेलं आहे बघा, इथून आता कंटिन्यू चालू करा.
हो, चालेल, ठीक आहे. हो, चालेल चालेल, ठीक आहे.
ओके सर, चालेल sir, yes, okay okay sir.
Thank
अशा प्रकारे आपल्या वाईन शॉपचं सॉफ्टवेअर आहे, वापरायला एकदम इझी आहे. तुम्हाला जर अजून डेमो पाहिजे असेल तर, माहिती पाहिजे असेल तर कधी कॉल करा. Thank you.